नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Education आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिष्यवृत्ती परीक्षा व प्रज्ञाशोध परीक्षा यांसाठी अत्यंत उपयुक्त व्हिडिओ, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. जेव्हा एखाद्या वाक्यात एकच शब्द दोन भिन्न अर्थाने वापरला जातो तेव्हा आपण त्या वाक्याचा अर्थ समजताना गोंधळून जातो. मुलांनो, आता आपण या संदर्भात एक उदाहरण पाहूयात. या ठिकाणी एक वाक्य आहे, मुलांनो जलद चला कारण आकाशात जलद जमले आहेत. या वाक्यामध्ये जलद हा शब्द दोन ठिकाणी वापरलेला आहे, आपण त्या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. या वाक्यात जलद हा एकच शब्द दोन भिन्न अर्थाने वापरलेला आहे. त्यामध्ये पहिल्या जलद या शब्दाचा अर्थ होतो लवकर व दुसऱ्या जलद या शब्दाचा अर्थ होतो ढग. आता हे वाक्य पुढील अर्थाने वापरले जाईल, मुलांनो लवकर चला कारण आकाशात ढग जमले आहेत. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहूयात. वाक्य आहे, अचानक पश्चिमेकडून वात वाहू लागल्यामुळे घरातील वात विझून गेली. वाक्य पुन्हा एकदा ऐका, अचानक पश्चिमेकडून वात वाहू लागल्यामुळे घरातील वात विझून गेली. या वाक्यात वात हा एकच शब्द दोन भिन्न अर्थाने वापरला आहे. यामध्ये पहिल्या वात या शब्दाचा अर्थ होतो वारा व दुसऱ्या वात या शब्दाचा अर्थ होतो समईची वात. आता वाक्य अशा पद्धतीने होईल, अचानक पश्चिमेकडून वारा वाहू लागल्यामुळे घरातील समईची वात विझून गेली. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा एकाच शब्दाचे भिन्न अर्थ असलेल्या शब्दांचा अभ्यास करणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल. चला तर सुरू करूया Scholar Education. एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. अनंत म्हणजे अमर्याद परमेश्वर. अभंग न भंगलेला काव्यरचनेचा एक प्रकार. आस इच्छा, गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा. अक्षर पूर्ण उच्चाराचा वर्ण अविनाशी. अंग शरीर भाग बाजू. कर हात किरण एक क्रियापद. कसर सूट कमीपणा एक किडा. कोळी मासे पकडणारा जाळे विणणारा किडा. काळ मृत्यू वेळ. कर्ण कान महाभारतातील योद्धा त्रिकोणातील काटकोनासमोरील बाजू.
काप, तुकडा, कंप. खडा, उभा लहानसा दगड. गुण, चांगल्या सवयी, दोरी. घाट, नदीवर बांधलेल्या पायऱ्या, डोंगरातील रस्ता. चिरंजीव, मुलगा, दीर्घायुषी. जलद, ढग, त्वरेने. जीव, प्राणी, प्राण. तीर, नदीचा काठ, बाण. अंतर, लांबी, मन, भेद. ओढा, मनाचा कल, पाण्याचा लहान ओघ. अर्थ, पैसा, आशय. अंक, मांडी, आकडा, संख्या. अंबर, आकाश, वस्त्र. काच, जाच, पारदर्शक पदार्थ. कोरडा, सुका, चाबकाचा फटकारा. कळ, भांडणाचे कारण, गुप्त किल्ली, वेदना. खोड, सवय, झाडाचा बुंधा. खल, दुष्ट, कुटण्याचे साधन. गदा, संकट, शस्त्र. गंध, वास, कपाळावरील टिळा. चपला, वीज, वाहना. जीवन, आयुष्य, पाणी. जागा, ठिकाण, जागृत. डाव, कारस्थान, कपट, खेळी. तळी, तलाव, ताम्हण. तट, कडा, किनारा, किल्ल्याची भिंत. दल, पाकळी, संघटना. ध्यान, मनन, चिंतन, भोळसट व्यक्ती. नाव, होडी, कशाचेही प्राणी, व्यक्ती, पदार्थ, वस्तू इत्यादीचे नाव. पात्र, योग्य, भांडे, नदीचे पात्र, नाटकातील पात्र. पार, झाडाच्या भोवतालची जागा. पत्र, चिठ्ठी, पान. पक्ष, भाग, श्राद्ध, बाजू, राजकीय संघटना. पट, वस्त्र, कुस्तीतला एक डाव. भेट, भेट, नजराना.
माया धन ममता. मान शरीराचा एक भाग मोठेपणा. वर श्रेष्ठ पती आशीर्वाद. वाणी वाचा व्यापारी. वल्ली स्वच्छंदी व्यक्ती वेल. वाली वानराचे नाव रक्षणकर्ता. शिळा जुना मोठा दगड. सूत्र दोरी धोरण. सूत धागा सारथी. किताब पदवी पुस्तक. हवा वारा पाहिजे असणे. द्विज पक्षी ब्राह्मण. दंड शरीराचा भाग शिक्षा काठी. धड अखंड मानेखालील शरीराचा भाग. नाद छंद आवाज. पूर पाण्याचा पूर नगर. नाग सापाची जात हत्ती. पय पाणी दूध. पर परका पीस परंतु. भाव भक्ती किंमत भावना. माळ फुलांची माळ ओसाड जमीन. मात्रा उपाय औषध गोळी. माठ पाण्याचे भांडे एक प्रकारची भाजी. वजन तराजूचे वजन वचक. वात वारा दिव्यातील वात. वारी पाणी यात्रा. विभूती अंगारा रक्षा भस्म. शृंग डोळे शिंग शिखर. सुमन पवित्र मन फूल. हार पराभव फुलांचा हार. कोट किल्ला अंगरखा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.